सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. गरज नसलेल्या रस्त्यासाठी टिकाऊ शेतजमिनी अधिग्रहित न करण्याची मागणी. प्रस्तावित सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवत गरज नसलेल्या महामार्गासाठी आमच्या पिकाऊ शेतजमिनी अधिग्रहित करू नयेत अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या भक्ती मार्गात यांच्या शेतजमिनी जाणार आहेत अशा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या मार्गाला विरोध करण्यासाठी कृती समितीची स्थापना केली असून या समितीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आले.
माझ्याकडं 4 एकर शेती आहे. माझी या भक्ती मार्गात विहीर, मोटर, संत्र्याचा बगीचा हे पूर्ण केलेले आहे. माझी आई 60, 65, 70 वर्षाची आहे. आज त्यांना माहिती झाल्यामुळं की शेती गेली, त्यामुळं माझी आई 5 ते 6 दिवस झाले जेवत सुद्धा नाही. जर माझी शेती गेली तर मी माझ्या कुटुंबासहित त्या शेतामध्ये पूर्ण कुटुंब घेऊन आत्मदहन करेन.
जो हा रस्ता आहे, होऊ घातलेला हा जो रस्ता आहे सिंदखेडराजा ते शेगाव भक्तिमार्ग, या भक्तिमार्गाला आम्ही सर्व शेतकरी सिंदखेडराजापासून तर शेगावपर्यंत या रस्त्याला पूर्ण शेतकऱ्याचा या रस्त्यासाठी विरोध आहे आणि हा रस्ता पूर्णत्व होऊ नये अशी सर्व शेतकऱ्याची मागणी आहे.
भक्ती महामार्गात आम्ही इथे सगळे इथं भक्ती महामार्ग जो नवीन आलेला आहे, प्रस्तावित झालेला आहे, त्याचा विरोध दर्शनासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. माझ्यासोबत जवळपास 200 ते 300 शेतकरी आहेत, जे आम्ही इथे सांगायला आलेलो आहेत की हा जो नवीन भक्ती मार्ग आपल्या जिल्ह्यात चालू आहे सिंदखेड ते शेगाव, तर खरोखर याची गरज आहे का? जिल्ह्यामध्ये शेगावला जायसाठी पर्यायी चांगले रस्ते असताना आपण शेतकऱ्यांची जमीन हिरावून घेऊन हा भक्ती मार्ग बनवत आहोत. याची गरज नसताना आपण असं शेतकऱ्यांची जमीन घेऊन, म्हणजे खरोखर याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची हजारो एकर जी पिकाऊ जमीन आहे ती जात आहे.